हाय फ्रेंड्स, मी कांचन. माझ्या कांचन स्टिच ग्राफ या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला पूजेच्या ताटावरील रुमाल घरच्या घरी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी मी एक फॅब्रिक गोलाकार कट करून घेतलेला आहे आणि अस्तरचा कपडा पण गोलाकार कट करून घेतलेला आहे. चला तर मग आता अस्तर फॅब्रिक हा सव्वाशी ठेवून त्यावरती अस्तर ठेवून असा हा जॉईंट करून घ्यायचा आहे. हा जॉईंट झाल्यानंतर आपण एकदम व्यवस्थित गोलाकारच पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा आहे. जॉईंट झाल्यानंतर आपण हा पलटी करून घेणार आहोत. अशा प्रकारे पलटी करून घेऊन ह्या उरलेला पार्टही क आपण स्टिच करून घेणार आहोत. त्यानंतर मी मी ना असा गोलाकार कट करून त्यानंतर मी हा व्यवस्थित असा गोल करून घेतलेला आहे. त्यानंतर मी एक पट्टी कट करून घेतलेली आहे. अशी अशी अशा रुंदीची आणि साईजची पट्टी कट करून घेतलेली आहे, कारण त्याला आता आपण ना असं एकदम बारीक बारीक असा फिनिशिंगमध्ये आपण ना असं प्लेट्स टाकणार आहोत. ते प्लेट्स का टाकणार आहोत, कारण आपल्याला त्या राऊंडला आपल्याला ते प्लेट्स टाकलेला घेर पूर्ण असा जॉईंट करायचा आहे. त्यामुळे आपला हा रुमाल खूप सुंदर दिसणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थित एकदम एकसारख्या प्लेट्स आपण टाकून घेणार आहोत. एकदम फिनिशिंगमध्ये या प्लेट्स आल्या पाहिजेत अशा आपण प्लेट्स टाकून घेणार आहोत. बघा तर मी आता तुम्हाला दाखवते कशा प्रकारे हा प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. आता हा आपल्याला जॉईंट आपण स्टिच केलेला असा गोलाकार वर्तुळाकाराचा कपडा आहे ना, त्याला बघा हा मी स्टी प्लेट टाकून घेतलेल्या असा हा अशी ही पट्टी मी जॉईंट करून घेणार आहे एकदम पूर्ण गोलाकार साईडने. जॉईंट झाल्यानंतर तो आपण व्यवस्थित असा पलटी करून घेणार आहोत. एकदम असा फिनिशिंगमध्ये आपण एका साईडने असं कडकडनी राऊंडमध्ये आपण हे पट्टी जॉईंट करून घेणार आहोत. बघा तर मी कशी जॉईंट केलेली आहे तशी तुम्हीही जॉईंट करू शकता. आणि अशा प्रकारे आपला हा रुमाल बघा अशा प्रकारात दिसणार आहे. आता आपल्याला ना त्याला आपण एक हे असं गोल आतमधून ना एक छोटा किनारीचा किंवा तुम्हाला र गोल आकार पाहिजे असेल गोल आकार घेऊ शकता, चौकोनी पाहिजे असेल तुम्हाला जो का आकार पाहिजे तो घेऊ शकता. आणि त्याच्या साईडला तुम्ही असे एकदम किनारी त्याच्या ना शिवून घ्यायच्या, म्हणजे त्याचे धागे दोरे निघणार नाहीत. त्याच्यामुळे आपण एकदम असं सेंटरमध्ये हा आपण पॅच लावून घेणार आहोत किनारीचा. त्यामुळे आपल्या हा रुमालाचा लुक खूप सुंदर दिसेल आणि दिसायलाही छान दिसेल आणि झाकल्यानंतर त्या ताटावर पूजेच्या ताटावरचा मस्त असा दिसून येईल आणि कलर पण वेगवेगळा दिसणार आहे. त्याच्यामुळे ना मी हा पॅच लावून घेतलेला आहे. तुम्हाला गोलाकार लावायचा असेल गोलाकार पण लावू शकता आणि त्याच्यावरती तुम्ही लेस लावून अजून त्याला सुंदर करू शकता. मी काही लेस लावलेली नाही आहे, मी असंच ठेवलेलं आहे, पण तुम्ही लेस लावून वगैरे एकदम छान फिनिशिंगमध्ये रेडी करू शकता. एकदम खूप सुंदर दिसतो हा. त्याच्यामुळे अशा प्रकारे असा आपला हा रुमाल रेडी झालेला आहे. बघा तर मी एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला हा रुमाल कसा रेडी करायचा ते दाखवलेला आहे. माझ्या अशाच नवनवीन गोष्टीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.